पाटील गेले दीड दोन वर्षापासून मराठा समाजाच्या न्याय वाहतासाठी लढत आहे आज त्यांचा या दीड दोन वर्षात उपोषणा चौथा दिवस आहे अनेक बांधव एकशे एकोणीस बांधव उपोषण करत आहेत आज आपल्या दारशी जिल्ह्यातल्या इटकूरच्या बांधवाची प्रकृती त्याला आयसीयू मध्ये ऍडमिट केले त्याचे शरीर थंड पडले पूर्ण शासन काय मराठा माणसाची वाट वाटपालय का जर शासन न्याय देणार नसेल तर इथून पुढे जे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी सरकार आणि प्रशासन जबाबदाराचे आज आम्ही मनोदलाच्या समर्थनात धारसी जिल्ह्यातल्या बाजूला कलेक्टर ऑफिसच्या मध्ये कोंडून घेतले स्वतःला जर मनोदलाच्या उपस्थितांची दखल घेतली नाही तर आम्ही इथून बाहेर घेऊन नाही याची दक्षता या शासनानं प्रशासनानं घेतली म्हणून धन्य पटलांना न्याय देण्यासाठी बसलेला आहे सरकारला थोडीशी सुद्धा वाटत नाही बाबा ही माणूस गेली चार दिवस झाला उपाशी लोक तिथे उपोषण करत आहेत साधी शासन सुविधा देखील उपलब्ध करू शकत नाही ही दुर्दैवाची गोष्ट आहे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात चाललंय तरी काय याचा निषेध म्हणून आम्ही आज मराठा बांधव धाराशिव येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वतःला बंद खोलीमध्ये कोंडून घेतलेला आहे जोपर्यंत मला दला पटले यांच्या उपोषणाच्या दखल घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि स्वतःच आणि लवकरात लवकर घेतलाय तर स्वतःच्या जीवाचं काय ते आमच्या मला